शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक दाखले मोफत उपलब्ध. हलकर्णी भाग हायस्कूलमध्ये महसूल विभागाच्या विशेष मोहिमेअंतर्गत तीनशे पन्नासहून अधिक दाखल्यांचं वितरण. मंडळ अधिकारी विजय कामत यांचं नागरिकांना दाखले मिळवण्यासाठी पुढाकार घेण्याचं आवाहन. महसूल विभागाच्या महत्वाकांक्षी अभियानाअंतर्गत कोणत्याही शासकीय दाखल्यांसाठी कोणतीही आकारणी नाही. नागरिकांनी विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक दाखल्यांची पूर्तता करून घ्यावी. अद्याप कुणाचे दाखले प्रलंबित असतील त्यांनी त्वरित मंडळ अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा, असं आवाहन मंडळ अधिकारी विजय कामत यांनी केलं. हलकर्णी भाग हायस्कूल इथं महाराजस्व अभियान सुवर्ण महोत्सवानिमित्त विविध प्रकारच्या दाखल्यांचं वितरण करण्यात आलं. यावेळी उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, मतदान कार्ड नोंदणी, वारसा दाखला, रेशन कार्ड विभक्तीकरण तसंच नवीन दाखल्यांचे तीनशे पन्नासहून अधिक प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले. या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य आर एस पाटील यांनी केलं. सरपंच योगिता संगाज, उपसरपंच सलीम यमकनमर्डी, ग्राम महसूल अधिकारी वैजनाथ मुंगारे, शहाजमीन शेख, पोलीस पाटील कल्लाप्पा कांबळे, शंकर भोसले, भीमराव रवेदार, अण्णासाहेब टोणपी, शिवगोंडा पाटील, दीपक कांबळे, कृष्णा चौगुले, सत्यप्पा पाटील, बापू वाजंत्री, प्राध्यापक सोमनाथ खानापुरे, ए ए बेहस्ती यांच्यासह लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय चव्हाण यांनी आभार मानले.